कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
सोबत तेव्हा टाका भिडलेला होता, काय लग्न झालेलं नव्हतं. त्या हॉस्पिटलच्या तिथे यांना कलर लावला आणि यांना जोरात ओढून मी माझ्या गाडीत बसवलं मारुती व्हॅनमध्ये. एल के पाटीलच्या पोरीला कुणीतरी ढॅच करून न्यायलंय की काय, ढॅच करून न्यायलंय की काय.
आज राज्यभरात देशभरात होळी आहे, रंगपंचमी आहे, ती साजरी केली जात आहे. माझ्यासोबत असे एक कुटुंब आहे जे नेहमीच चर्चेत असतं, वेगवेगळे विषय घेऊन ते नेहमीच चर्चेत असतं. सदावर्ते फॅमिली आपल्यासोबत आहेत. अ, स्वागत आहे तुमचं. आज रंगपंचमी आहे, सगळेजण साजरा
होली है भाई होली है, बुरा न मानो होली है.
तुम्ही काय सांगाल पहिला?
मैं भी वही करूँगी कहूँगी होली है भाई होली है, बुरा न मानो होली है.
अ, बरंच काय आपण थोडेसे चर्चा अजून करूया, कारण अ, होळी आहे, रंगपंचमी आहे, सर्वजण या ठिकाणी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच रंगपंचमी जोरदार साजरी करतायत. तुमच्या काय आठवणी आहेत ज्या सुरुवातीला तुम्ही रंगपंचमी खेळत होतात, आता कुठे अ, हे बंद झालंय का, आधी कशा पद्धतीने खेळत होतात?
बघा, होळी ही एका अशा दृष्टीची दृष्टीचा सण आहे की माणसाने वर्षभर जे एखाद्या वेळेस एखाद्याचा राग, एखाद्याच्या प्रती काही मत्सर काही असेल तर या सणाच्या निमित्तानं जसे कलर एकमेकांमध्ये मिसळून जातात तसे मन एकमेकांमध्ये मिसळून जावेत आणि त्या उद्देशानंच होळीचं मला असं वाटतं की महत्त्व फार जास्त.
आज राज्यभरात देशभरात होळी आहे, रंगपंचमी आहे, ती साजरी केली जात आहे. माझ्यासोबत असे एक कुटुंब आहे जे नेहमीच चर्चेत असतं, वेगवेगळे विषय घेऊन ते नेहमीच चर्चेत असतं. सदावर्ते फॅमिली आपल्यासोबत आहेत. अ, स्वागत आहे तुमचं. आज रंगपंचमी आहे, सगळेजण साजरा करतायत. अ, काय सांगाल पहिला?
होली है भाई होली है, बुरा न मानो होली है.
तुम्ही काय सांगाल पहिला?
मैं भी वही करूँगी कहूँगी होली है भाई होली है, बुरा न मानो होली है.
अ, बरंच काय आपण थोडेसे चर्चा अजून करूया, कारण अ, होळी आहे, रंगपंचमी आहे, सर्वजण या ठिकाणी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच रंगपंचमी जोरदार साजरी करतायत. तुमच्या काय आठवणी आहेत ज्या सुरुवातीला तुम्ही रंगपंचमी खेळत होतात, आता कुठे अ, हे बंद झालंय का, आधी कशा पद्धतीने खेळत होतात?
बघा, होळी ही एका अशा दृष्टीची दृष्टीचा सण आहे की माणसाने वर्षभर जे एखाद्या वेळेस एखाद्याचा राग, एखाद्याच्या प्रती काही मत्सर काही असेल तर या सणाच्या निमित्तानं जसे कलर एकमेकांमध्ये मिसळून जातात तसे मन एकमेकांमध्ये मिसळून जावेत आणि त्या उद्देशानंच होळीचं मला असं वाटतं की महत्त्व फार जास्त आहे. वाईट गोष्टींना सोडून देणे आणि एक आनंदी वातावरणामध्ये सुरुवात करणे. आणि त्याही पुढं जाऊन सांगायचं झालं तर पूर्वी जी आम्ही होळी खेळायचो तिचं एक म्हणजे एक नैसर्गिक महत्त्व होतं की जसं आपण आता बदलत्या काळामध्ये सुद्धा होळी आहे, याचा अर्थ म्हणजे आपण त्या सणाचं महत्त्व सोडलेलं नाही, अर्थ एकच आहे. म्हणून त्या काळी आम्ही जे आहेत म्हणजे महाविद्यालयात शिकायला किंवा शाळेत शिकायला असताना आम्ही गोदावरी काठचं असल्यामुळे आम्ही गोदावरी काठी होळी खेळायचो आणि ती एक वेगळा आनंद असायचा आणि एक वेगळा वेगळी मौज असायची. त्यानंतर महाविद्यालयामध्ये गेल्याच्या नंतर डेंटलचा डॉक्टर असल्यामुळं आम्ही त्यावेळेस होळीचा सण वेगळा साजरा करायचो. आम्ही कॅन्सरचे पोस्टरिंग करायचो आणि त्याबरोबर गुटखा, बिडी, सिगरेट, तंबाखूची होळी करायचो आणि आम्ही म्हणायचो की ह्याच्यापासून मुक्त व्हा. आता मी असं म्हणेल आजच्या होळीमध्ये की आपण जे भाषिक वाद सुरू आहेत की तू मराठीच बोलला पाहिजेस, तुला अमुकच नाही करता येणार, ह्याच्यापासून आता प्रगल्भ झालो पाहिजेत. जेव्हा आपण विश्व समुदाय म्हणतो आणि वर्ल्ड फॅमिली म्हणतो तर मला असं वाटतं की होळीचा सणच हे करू शकते आणि होळीच्या आनंदापेक्षा मला वाटतं अमेझिंग फटे तक भाई होली मनाना.
अ, तुम्ही महाविद्यालयांचा उ- उल्लेख केलेला आहे. ॲज अ कपल म्हणून तुम्ही नेहमीच सोबत असता, कोणत्या विषयाला तुम्ही दोघं एकत्र असता. त्यामुळे कॉलेजच्या काही आठवणी किंवा तुमच्या काही अ, आठवणी ज्या क- रंगपंचमीच्या असतील?
एक आठवण तर जयश्री पाटलासोबतच्या होळीची आहे. जयश्री पाटलासोबत तेव्हा टाका भिडलेला होता, काय लग्न झालेलं नव्हतं. त्यावेळेस आम्ही काय केलं की मी यांना म्हणजे होळीमध्ये कलर लावण्यासाठी यांच्या माहूर गावी गेलो. त्यावेळेस म्हणजे मला वाटतंय की ते हॉस्पिटल होतं गव्हर्नमेंटचं, त्याच्या पुढं जाऊन यांचं घर होतं. तर त्या हॉस्पिटलच्या तिथे यांना कलर लावला आणि यांना जोरात ओढून मी माझ्या गाडीत बसवलं मारुती व्हॅनमध्ये. त्यावेळेस तिथले एक इन्स्पेक्टर होते मुंडे नावाचे, त्यांची गाडी मागे होती. त्यांना वाटलं अरे या स्वातंत्र्य सैनिक डॉक्टर एल के पाटीलच्या पोरीला कुणीतरी ढॅच करून न्यायलंय की काय, ढॅच करून न्यायलंय की काय. ते आले, त्यांनी विचारणा केली आणि नंतर त्यांनी होळीच्या शुभेच्छा दिल्या. ती एक अशी ते एक असा म्हणजे प्रसंग आहे होळीच्या निमित्तानं की ते वारंवार म्हणजे आनंदित आणि द्विगुणित आनंद करून जाते.
जयश्री पाटलांनी देखील त्यांची आठवण सांगितली, तुम्ही बोलू देत नाही.
दोघांच्या आठवणी कंबाईन असल्यामुळे कुणीही बोललं तरी चालेल. आणि खरंच आहे, ते माझ्या गावी जेव्हा आले होते लग्नाच्या आधी आणि त्यांनी मला बोलवलं होतं, असंच फोन केला होता एस टी डी पी सीवरून, आम्ही आलो, आम्हाला जायचं लगेच ये. मग मी गेले तर त्यांनी एवढा ऑलरेडी ती मारुती व्हॅनमध्ये मोठी टँक भरून ते कलर आणला होता आणि माझ्या डोक्यापासून पूर्ण आधी मला रंगाने भिजवलं अचानक आणि मग गाडीमध्ये बसवलं. मग तेव्हा तो घडलेला प्रकार आहे. पण आम्ही घरी जात होतो, थोडा ते गाडीने पोलीसची गाडी आमच्या सो मागे आली आणि मग त्यांनी थांबवलं. मग त्यांना सांगितलं की आम्ही घरी जातो असंच आहे, तर त्यांनी शुभेच्छा दिल्या. खरंच खूप अमेझिंग. आणि होळी ही अत्यंत महत्त्वाची आणि उत्साह आनंददायी सण याच्यासाठी आहे.
कारण आपण नेहमी धकाधकीच्या जीवनात खूप कामं करत असतो, सगळं काही करतो, पण सगळेच सण असतात, मग ते कोणत्याही दा-, जाती धर्माचे असोत, हे सण म्हणजे उत्साह आहे. आणि माणसाच्या जीवनात जर उत्साह नसेल तर ते जीवनाला काहीच अर्थ नाही. तो किती करोडो अब्जोपती असला किंवा काही असेल तरी त्याला काही सुख नाही, कारण आनंद तेव्हाच होतो माणूस जेव्हा उत्साह सा-, समाविष्ट होतो. आणि होळी तर असा सण आहे की तो रंग, रंग कुणालाच आवडत नाही असं नाही. रंग हा जन्मलेल्या बाळापासून ते म्हाताऱ्यापर्यंत सगळ्यांना रंग आवडतो. म्हणून हा, आणि आजच्या दिवशी आहे की तुमच्यातल्या ज्या उणी आहेत, तुमच्यातल्या ज्या दुर्गुण आहेत ते दाखवायचे आणि बोंब मारायची, म्हणजे कमीत कमी त्याचे ते दुर्गुण तरी नष्ट झाले पाहिजे.
त्याच्यात बोंब मारायला सगळ्यांना आवडतो. बो बो बो.
म्हणून होळीच्या दिवशी आम्ही जोराने बोंब ठोकायचो युनिव्हर्सिटीमध्ये सुद्धा.
तुम्ही एकदम कलरफुल होऊन आलेला आहात. नेहमीच तुमच्या ड्रेसिंगची देखील चर्चा होत असते, नेहमीच तुम्ही कलरफुल माइंडमध्ये असतात, त्याबद्दल काय?
ते तर स्टाईल आहे. <laughs> आणि आजचा दिवस म्हणजे तर होळीचा आहे त्यातल्या त्यात, म्हणून तसंही आम्ही ड्रेसच्या बाबतीत फार कॉन्शियस असतो. आम्हाला ड्रेसिंगवर फार, ड्रेसिंग असो, शूज असो, वॉचेस असो, गॉगल्स असो, वी आर लव्ह. आम्ही, अ, ते खूप म्हणजे आनंदाने करतो ना. आज तर होळीचा सण असल्यामुळे होळीचा
नहीं, हम कल भी जिए, आज भी जिएंगे और कल भी जिएंगे भैया.
और परसों भी,
कल फिर आना नहीं है, आज फिर आना नहीं है. जी लो यारो, कल फिर आना नहीं है, आज फिर आना नहीं है, फटे तक जी low.
इसलिए स्पेशल Holi, Special Holi.
Special Holi.
बरंच या ठिकाणी दुर्गुण आहेत, होळीच्या वेळी जाळत असतो. राज्यात सध्या राजकारण देखील बरंच दूषित झाले, त्यामुळे त्याबद्दल काय तुम्ही सांगा, काही नेत्यांबद्दल काही?
मी तर उद्धव ठाकरेलाच म्हणेल, उद्धव गम से निकल भाई, अब गम से निकल भाई, अरे गम से निकल भाई, अब गम से निकल भाई.
तुम्ही अजून कोणाला काही सांगू?
अभी मैं पर्टिकुलरली बोलूंगी राज ठाकरे को.
टन टनाटन टोल है भाई, टन टनाटन टोल, टन टनाटन टोल है भाई, टन टनाटन टोल.
टन टन टोल भाई, टन टन टोल, टन टन टोल भाई, टन टन टोल, बुरा न मानो होली है, होली है.
होली है भाई, होली है.
उत्साह आपण बघतोय बरंचसा आहे, कलरफुल असं आहे कपल, नेहमीच एक चर्चेत असतं आणि आज देखील ते मोठ्या उत्साहात या ठिकाणी ही रंगपंचमी साजरी करतायत.